या लोक तीर्थात मी सुद्धा बरेच वेळा आलो कधी कधी आपल्या आयुष्यात अशा अडचणी येतात क्षण येतात जे आपल्याला सुद्धा गरज वाटते की काय करावं कुणीतरी आपल्याला सांगावं आणि म्हणून मी ते आलो दर्शन घेतलं राजकारणात तुम्ही बघताच अडचणी आहेत त्रास होतो कधी कधी वाटते अन्याय होतो आणि मी जेव्हा येतो तो इथं लहान मुलं शिकणारी मुलं असतात कुणीतरी स्पर्धा परीक्षा देणारा पोरगा असतो कुठे अधिकारी असतात कोण शेतकरी असतात ह्या वर्षभरात मी या ठिकाणी पाहिले की हे लोक तीर्थ एक प्रेरणास्थळ म्हणून ह्या मतदारसंघाच्याच नाही तर या, या जिल्ह्याच्या लोकांसाठी निर्माण झालेलं एक तयार होतात ही वास्तू या ठिकाणी बाळासाहेब तुम्ही निर्माण केली खूप लोक ह्या ठिकाणी येतात या ठिकाणून प्रेरणा घेतात कदमसाहेबांवर अन्याय झाले नाहीत का झाले बाळासाहेब तुम्ही ऐंशी पंच्याऐंशी सांगितलं पण त्यानंतरही झाले नव्याण्णव नंतरही झाले कधी कधी मंत्रीपद काय पद्धतीचं मिळालं पाहिजे होतं ते कदाचित मिळालं नाही आपल्या सगळ्यांची इच्छा होती कदम साहेबांनी या राज्याचं नेतृत्व करावं कदाचित त्यांच्या अगोदर काही लोकांना ते पद मिळालं पण कदम साहेबांना मिळालं नाही हाही अन्याय हा कदम साहेबांवर होताना आपण सगळ्यांनी पाहिला पण ह्या लोक तीर्थाकडे आपण प्रेरणा का घेतो की अन्याय जरी झाला असला तर कदम साहेबांनी आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या माणसांसाठी आपल्या लोकांसाठी काहीतरी आपण घडवायचा आहे त्यांचा विचाराचा महाराष्ट्र तयार करायचा आहे हे शेवटपर्यंत त्यांनी मनात ठेवलं आणि काँग्रेस पक्षावर असलेलं प्रेम आणि काँग्रेस पक्षावर असलेली निष्ठा त्यांनी शेवटच्या क्षणापर्यंत कायम ठेवली आणि मग तुमच्यासारख्यांना आमच्यासारख्यांना मग कधी कधी वाटत असेल काय करावं काम होत नाहीत फंड मिळणार असं कधी वाटायला लागलं ला तर तुम्ही या ठिकाणी कदम साहेबांच्या लोक यावं जिल्हा परिषदेत पंचायत समिती निवडणुका महापालिकेच्या नगरपंचायत निवडणुका येणार आहेत बंटी दादा कदाचित तुम्हीच आमच्याकडे प्रभारी म्हणून याला तिकीट वाटपाय जबाबदारी तुमच्यावर असेल काही सगळ्यांना तिकीट देणं शक्य नाही काही लोक कदाचित त्यातनं सुद्धा नाराज होतील नाराज होऊ नका खूप नाराजी वाटली तर ह्या ठिकाणी लोकतीर्थ निर्माण केलेलं या, के या कारणासाठीच केलेला इथून प्रेरणा घ्या आमच्या मधल्या काळात दोन लका। आम ते तुम्छे, तुम्छे आम ते ते उन लोक आमच्यात निघून गेले बंटी साहेब तुमचे दादा तुमचे पाहुणे आमचे भाऊके सुद्धा कदाचित त्यांना आपण इथं येऊन बसवलं असतं लोकतीर्थावर तर कदाचित ते पक्ष सोडून गेले नसत मात्र ह्या ठिकाणी येत असताना मी प्रत्येकाच्या हातात माती बघितली आणि ह्या मातीला कृष्णेचं पाणी द्यायचं काम ज्या कदम साहेबांनी दिलेलं आहे ह्या मतदारसंघाला इतर जिल्ह्यांच्या तालुक्यांपासून वेगळं निर्माण करायचं जे काम कदम साहेबांनी केलेलं आहे ह्या महाराष्ट्राला त्या ठिकाणी ह्या मतदारसंघा सारखं बनवायचं जे ध्येय कदम साहेबांनी घेतलेलं आहे ते पुढे न्यायचं आपल्या सगळ्यांना वाटते ते पुढे नेलं पाहिजे आज कदम साहेब नाही सगळ्यांना वाटते आपल्याला त्यांची आठवण येते मात्र मी ह्या ठिकाणी भाऊ विजय भाऊ तुम्हाला आवर्जून सांगतो की कदम साहेब नाहीत आपल्याला सगळ्यांना दुःख होतो पण कदम साहेब गेल्यावर आपले वडील गेल्यावर काय दुःख होतो काय अडचणी येतात आपण पोरकं वाटते ह्या परिस्थितीत लोक आपल्यावर अवलंबून आहेत हे कधी कधी आपण विसरतो पण ती विसर ही विश्वित कदमान ना आली नाही आणि त्यामुळे कदम साहेबांची उणीव ही विश्वित कदम साहेबांनी गेल्या एवढ्या वर्षात कुणालाही जाणवू दिली नाही एवढं प्रेम तर ह्या मतदारसंघातला ह्या जिल्ह्याच्या लोकांना दिलं या आमच्या काँग्रेस पक्षाच्या लोकांना दिलं आणि म्हणून आपण सगळ्यांनी ह्या ठिकाणी पुन्हा कदम साहेबांच्या विचाराचा महाराष्ट्र कदम साहेबांचं सा काँग्रेस ही वाढवायची आहे आज काही दिवसापूर्वी देशाने जीएसटी कमी केली म्हणून तुम्ही पेपर वाचलास वाचला आपण वाचल जीएसटी कमी झाली आपण कौतुक करत असेल चुकून एखादा माणूस लय कौतुक करत असेल भाजपचं तर त्यांनी लक्षात ठेवावं की राहुल गांधींनी वोट चोरीचा मुद्दा काढला प्रभावीपणे तो लोकांपर्यंत मांडला तो लोकांना पटला म्हणून घाबरून घाबरून भीतीपोटी राहुल गांधी आठ नऊ वर्षापूर्वी दोन हजार ला सांगत होते की जीएसटी चे एवढे स्लॅब नसले पाहिजेत दोनच स्लॅब पाहिजेत पाच आणि चे ते राहुल गांधी आठ दहा वर्षापूर्वी सांगत होते ते आज सरकारने केलं आपण आपल्या नेत्याला ताकद देत गेलो तर सरकार कुठले असो ते काँग्रेसच्या चे विचाराचेच निर्णय घ्यावे लागतील आपण त्यांना भाग पाडू शकतो आणि म्हणून आज ह्या ठिकाणी विजयभाऊ या ठिकाणी आलेले आहेत महाराष्ट्राची जबाबदारी त्यांच्यावर आहे, आहे भाऊ तुम्ही सुद्धा आम्हाला सगळ्यांना आपल्या राखड्या भावासारखं तुम्ही सगळं प्रेम द्यावं हे या ठिकाणी सांगतो वेळ कमी असल्यामुळे मी कमीच बोलतो तुम्ही आपण सगळ्यांनी मला या ठिकाणी बोलायला संधी दिली याबद्दल आपल्या सगळ्यांचा आभार म्हणून थांबतो ना धन्यवाद खासदार दादा some